निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
माणूस म्हटलं की छंद आला. त्यात ग्रामीण भागात या छंदास नाद असं म्हणतात, तर अनेकांना वेगवेगळे नाद असतात. या नादावरच अनेकांचं नाव झालंय, तर काही काही जण मात्र बदनाम देखील झालेत. अशाच एका नादिक तरुणाचा नाद आपण बघणार आहोत. त्याच्या या नादाचं संपूर्ण महाराष्ट्रात आज मोठी चर्चा होताना दिसते. एका अतिशय गरीब मुस्लिम कुटुंबात जन्म घेतलेला हा तरुण, नाव रहमान भाई इलियास शेख. संगमनेर तालुक्यातील अतिशय छोट्याशा गावातून त्याचा जन्म. गेल्या 4 ते 5 वर्षांपासून या तरुणाला bailgada शर्यतीचं वेड लागलं. घरची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट असतानाच या गड्यानी bailgada शर्यतीसाठी सुलतान या बैलाला निवडलं. आज या सुलताननं रहमान भाईच्या जीवनात मोठ्या मोठ्या पद्धतीनं यश मिळवून दिलंय. रहमान भाईला चांगली प्रसिद्धी या सुलतानने दिली आहे. अनेक ठिकाणी सुलतानने मानाचे पुरस्कार प्राप्त केलेत. चांदीची गदा, मोटारसायकल, रोख स्वरूपात रक्कम असे विविध स्वरूपाचे पुरस्कार सुलतानने रहमान भाईला मिळवून दिलेत. रहमान भाईचे आईवडील, त्याचबरोबर छोटी मुले, पत्नी सर्वच सुलतानची खूप सेवा करतात. आम्ही या सुलतानला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेलो असता रहमान भाईशी दिलखुलास बातचीत केली आहे. नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. Sangamner तालुक्यातील कवठे मलकापूर येथील एक ध्येयवेडा तरुण या ठिकाणी बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये आपला लाडका बैल, म्हणजे बैल म्हणणं चुकीचं राहील, कारण त्या व्यक्तीचं अतिशय प्रेम या नंदीवर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुलतान असं त्यांनी या बैलाचं जे आहे ते नाव ठेवलेलं आहे. भारतातील मानाचं पहिलं पुसेगाव मैदानात त्यांनी बाजी मारली. बघा, हा जो बैल आहे याच्या आपण जे येथे येऊन जागेवर येऊन त्यांचा आपण ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत आणि या पुसेगाव मैदानात 1200 बैलांमध्ये या बैलांनी जे आहे चौथा क्रमांक पटकावलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गाड्यांमध्ये रितसर 3 फेरे पळून चौथ्या क्रमांकाचा मानकरी हा बैल जो आहे तो सुलतान जो आहे हा ठरलेला आहे. नक्की हा सुलतान कशा पद्धतीनं लढला, काय लढला, आपण त्यांच्या मालकाकडून जाणून घेणारच आहोत. सुलतानच्या मालकाला आपण विचारणार आहोत का कशा पद्धतीनं, ज्या पद्धतीनं तुम्हाला हे bailgada शर्यतीचं वेड आहे आणि ध्येयवेडा तरुण म्हणून या पठार भागात या तरुणाकडे बघितलं जातं. विशेष म्हणजे अल्पसंख्याक समाजात जन्माला आलेला हा मुलगा खऱ्या अर्थानं आपल्या रुजीरोटीसाठी मोलमजुरी करणारा हा तरुण, परंतु आपल्या सुलतानाला कशा पद्धतीनं त्यांनी घडवलं आणि कसं या शर्यतीत उतरवलं आणि कशा पद्धतीनं ह्या शर्यतीत त्यांनी आज मानाचा चौथा क्रमांक मिळवला. सोपं नाही मित्रांनो. तरी आपण जाऊया थेट या तरुणाकडं आणि विशेष म्हणजे हा सुलतान काय आहे, कोण आहे, कसा घडला हे बघायला चला माझ्यासोबत. तर आपण आलो आहोत या सुलतानजवळ आणि सुलतानचे मालक या ठिकाणी उभे आहेत. आपण सुलतानच्या मालकांना हेच विचारायचं आहे, तुम्ही सुलतान कसा घडवला आणि कशा पद्धतीनं या सुलतानची तुम्ही म्हणजे सगळ्या गोष्टी बघता, म्हणजे त्याच्या आंघोळीपासून तर त्याच्या खाण्याचा जो विषय आहे त्यापर्यंत आणि तो कशा पद्धतीनं रन करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गाडी bailgada शर्यतीमध्ये त्यांनी अनेक वेळा बक्षीस या ठिकाणी या मालकाला मिळवून दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं ही जी गाडी आहे, ही मोटरसायकल आहे, ही देखील या सुलताननेच या मालकांना मिळवून दिलेली आहे. या ठिकाणी त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी जे आहे ते बक्षीस मिळवलेलं होतं. आज देखील जो मानाचा समजला जाणारा पुसेगाव मैदानात या ठिकाणी चौथ्या क्रमांकावर त्यांनी बाजी मारलेली आहे आणि त्यातून 1,25,000 रोख रक्कम आणि त्याचबरोबर ही ट्रॉफी जी आहे ही देण्यात आलेली आहे. याचा अर्थ आज सगळ्या पठार भागात, आमच्या संगमनेर तालुक्यातील आपल्या पठार भागामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या सुलतानचं जे आहे ते कौतुक होत आहे. आणि विशेष म्हणजे या आमच्या मित्राला सुलतानला बैल मानण्याचं आवडत नाही म्हणून त्यांनी ते सुलतान हे नाव त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण सुलतानबद्दल कसं सुलतानला घडवलं गेलं हे या ठिकाणी त्यांच्यातून कशा पद्धतीनं तुम्ही कालची जी मॅच आहे ती जिंकलेली आहात bailgada शर्यत?
कालची आता आईवडिलांचीच पुण्य आहे.
आई वडिलांची पुण्याई, पण ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी घेऊन गेलात कशा पद्धतीनं त्याला कशी थरारक ह्या ठिकाणी ही शर्यत झाली?
शर्यत तशी चांगली झाली. आम्ही तर 2-3 जणांना पायऱ्यांना विचारलं तर नाही नाहीच म्हणायचे आम्हाला.
हं, हं.
पण एक शाहरुख म्हणून मित्र आहे, त्यांनी कॉल केला मला का भाऊ आपल्याला बैल पाहिजे म्हणे.
हं, हं.
म्हटलं भेटेल.
अच्छा.
हा, मग त्यांना मी बैल दिला. पहिल्या याला तर आम्हाला एवढं मोठं मैदान पुसेगाव, एवढं एक 11-1200 गाड्या येणार आहे, तर आपला कुठं गुजारा लागणार आहे नाही का.
हं, हं. अच्छा. बरोबर. हां, हां.
म्हटलं काय नाही, आपली गाडी गटपास झालं तरी आपण खुश आहे, लय खुश आहे.
अच्छा.
कारण की आधी आपण मस्त गाडी बक्षीस घेतलेले, खूप ट्रॉफ्या घेतलेले, पण बैल बी समोरचा म्हटलं कसं काय एवढं हे नव्हतं, पण चला म्हणलं जाऊ, जे होईल ते परमेश्वराच्या ह्याने.
हं. हं, हं. हां. बरोबर.
तर तिथं गेल्यावरती काय गट आमचं एक तर नाव बी निघा नाही. नंतर 56 नंबरला निघलं टोकन आमचं, टोकन पद्धतीने राहतं ते पावतीवरती.
अच्छा. हां.
तर जाता जीवाची धाकधुकाच, एवढे बैल आपलं कसं काय, एवढी पब्लिक, 6-7 लोक, 6-7 लाख लोक एवढे, त्याच्यात यार आपला बैल पळायचा एवढा मोठ्या मैदान, पहिल्यांदाच पुसेगाव मैदान, मोठं हिंद केसरी मैदान आहे.
हां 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 बरोबर बरोबर. बरोबर.
पहिल्या यालाच आपल्या बैलांनी बाजी मारली तिथं <clears throat> गटामध्ये, तिथं 3 फेरे पळावं लागतात.
हां हां. अच्छा अच्छा.
पहिला पण झाला सेमी फायनल याच्यामध्ये गटामध्ये पण 5 नंबर याच्यामध्ये पण आली गाडी, सेमीमध्ये पण काटाकीर लढत, चांगल्या चांगल्या गाड्या त्या टॉपच्या, आणि फायनलमध्ये पण 3 नंबरला गाडी, 4 नंबरला गाडी राहिली आपली 3 नंबर तासावर.
हां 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 हां. अच्छा, 3 नंबर तासावर जाऊन गाडी थांबली.
हां हा, सगळ्यात हा महाराष्ट्रात सगळ्यात मोठं मैदान नावाजलेलं.
पुसेगाव मैदान खूप मोठं आहे आणि राज्यभरात त्या बैलगाड्याची शर्यत हा नावाजलेला आहे. कसा पहिल्यांदाच तुम्ही उतरले आणि बाजी मारली,
हा हा,
कसं वाटतंय? आनंद?
एकदम एकदम आनंद वाटतो.
खरं तर आमच्या प्रेक्षकांना बघायला आवडेल का तुम्ही ज्या पद्धतीनं या सुलतानची कशा पद्धतीनं काळजी रोजची घेता?
रोजची काळजी आई वडीलच घेतात. रोज सकाळी त्याला चंदी बिंदी चारा बिरा सगळं तेच करतात.
अच्छा, काय चारा?
त्याला काय नाही, आपलं मकान ते, बाकी काय नाही, आपल्या परिस्थितीच्या नुसार.
हां हां.
हा.
मका, अजून त्यामध्ये उडीद डाळ वगैरे, याचा खर्च परवडतो?
हम्म. मग उडीद डाळ ते. हा, चालूच आहे आता, काय करणार, नाद बी करायचं तर.
नाद करायचं तर काहीतरी कमावं लागेल,
हा, पण त्याने तेवढे त्याचे बिचाऱ्याने करून दिले.
करून दिलं.
हा.
काय वाटतं का बा, ज्या पद्धतीनं आपण समजा एखाद्या खेळात उतरायचं असेल, मानवी खेळ असेल आणि त्या खेळामध्ये जशा पद्धतीने प्रॅक्टिस केली जाते तसे काही?
हम्म. हा, प्रॅक्टिस व्यायाम महत्वाचा आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्यायाम आहे.
हां
आता व्यायामला आमच्या इथं बैल, आमच्या 4 गाड्यामध्ये 4 याच्यात पळत्या घाटामध्ये बैल, आणि माझं एकच बैल आहे का ते छकडीला पळत, लय प्रॉब्लेम येतो मग व्यायामचा याचा त्याचा.
हां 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 हां.
तर काय आता 1 किलोमीटर जायचं ना आणायचं, बस एवढाच व्यायाम, बाकी काही नाही.
डेली हा व्यायाम असतो?
हा, 2-3 दिवसा मिळून असतो. आणि आता सगळे मैदान आपल्यापासून 200-250 किलोमीटरचे, सातारा, फलटण, आता पुणे बी आलं तर 150 किलोमीटर जायचं, लय प्रॉब्लेम आहे.
हां हां. याच्यामध्ये कधी म्हणजे जे आहे बैलांना दुखापत वगैरे होती का?
हा, होते ना, दुखापत बी होते, पण आपला बैल लय शहाणा आहे, झोपायला बी तकलीफ नाही आणि पुढे बी लगेच थांबत. हे पोरगं पुढं असलं का थांबणार म्हणजे थांबणार, त्याच्याजवळ कधी कोणाला मारणार बी नाही, काहीच नाही.
काय वाटतं आता म्हणजे या अगोदर असं ऐकलं घरचे नाराज होते का बाबा पोराला काहीतरी वेगळा नाद आहे आणि हा नाद काही कामाचा नाही, पैसा नाही, काम नाही करत काय, आता आता आईवडिलांना आनंद वाटतात?
हा. नाही, काही नाही, आई वडील पहिल्यापासून आईचं आणि वडिलांचं लय लाडकं आहे.
हां.
हा, त्यांनी कधीच काही नाही असं एवढं हे केलं, पण चालूच आहे, थोडासा प्रॉब्लेम येतच राहतो काही नाही काही.
आपण ज्या समाजात आहात तो मुस्लिम समाज, खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर आपला संगमनेर तालुका आहे.
हम्म.
या ठिकाणी जनावरं बऱ्यापैकी जे आहे मुस्लिम समाजात कत्तलखान्यांचा विषय जो आहे आणि तुम्ही तुमच्याकडं तर मात्र बघितलं तर वेगळाच विषय दिसतो का तुम्ही एक भगवान म्हणून आज सुलतानला पाहता, काय वाटतं?
हा हा, काही नाही, आहे जसं जसं नाद आहे आता आपल्याला पहिल्यापासून म्हणजे नादच लागलेले. आमच्या इथं गीते लक्ष्मण की ते का त्यांच्यामुळं मी आपल्याला बघून अन केलं आपलं हे अन आपला जीव जडला त्याच्यावरती.
हं, किती वर्षापासून?
आता 3 वर्षापासून आहे बैल माझ्याकडं आणि आधी मी आणलं होतं, छोटं आणलं होतं.
हां हां
हा, 6-7 महिन्याचं आणलं होतं मी. आता कंप्लीट 20, हा कंप्लीट आज 4 वर्षाचं झालं 20 तारखेला.
हा 6-7 महिन्याचा होता तेव्हा आणला.
हा,
आपण ह्या शर्यतीमध्ये कधीपासून म्हणजे तुम्हाला हा छंद लागला?
मला तीन वर्ष झाले, 3-4 वर्ष.
म्हणजे हा सुलतानला आणलं
हा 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 त्याच्या आधी आमचा मास्तर आहे, ते 5-6 महिने तिथं, म्हणजे 3.5-4 वर्ष झाले ह्याच्यात येऊन.
तर हे होते सुलतानचे मालक आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी संगमनेर तालुक्यातील कवठे मलकापूर या छोट्याशा गावामध्ये या ठिकाणी त्यांनी कशा पद्धतीने आपला छंद जोपासलेला आहे. एक अल्पसंख्याक कुटुंबातील मुस्लिम समाजातील व्यक्ती यांच्याकडून घेण्यासारखं खूप आहे की ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजावर टीका होती किंवा कत्तलखान्यांचा विषय असेल किंवा गो हत्येचा विषय असेल, तर ह्या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर कुठंतरी या ठिकाणी हे लोक काय आहेत हे कळून येतं. Rajsatta News साठी कॅमेरामॅन विनू शेखसह मी सहदेव जाधव, साकूर.